नमस्कार मित्रांनो, AJ Career Academy सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण प्रकरण घेणार आहोत काळ काम वेग. हे प्रकरण थोडेसे अवघड पण आहे आणि सोपे पण आहे, पण तुम्हाला मी या प्रश्नांची उत्तरं कशी काढायची त्याची मी एक ट्रिक देणार आहोत. तर सगळ्यांनी बघा हा व्हिडिओ, सगळ्यांना शेअर पण करा. यामध्ये तुम्हाला सगळ्या ट्रिका सांगितल्या जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? 30 मजूर एक काम दररोज 8 तास करून 12 दिवसात संपवतात, तर तेच काम दररोज 10 तास काम करून 18 दिवसात संपवण्यासाठी किती मजूर लागतात? पर्याय बघा, पहिला पर्याय 12, दुसरा 14, तिसरा 16 आणि चौथा 18. तर मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येईल त्यावेळेस सोपी आणि साधी ट्रिक आहे. बघा, पहिल्यांदा काय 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 मांडून घ्यायचं ते तुम्ही बघा, व्हिडिओ नीट बघा. बघा, मजूर, मजूर म्हणून आपण इंग्लिशमध्ये एम लिहून घेऊया, म्हणजे मॅन, बरोबर, मॅन पॉवर म्हणतो आपण, बरोबर. दुसरा आहे काय, तर याच्यात काम सुद्धा ठरलेलं आहे आणि वेळ सुद्धा ठरलेला आहे. तर वेळला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तर टायमिंग म्हणून टी लिहून घेतो. बघा, काम म्हणजे इंग्लिशमध्ये वर्क म्हणतो आपण, आणि किती दिवस लागतात, दिवस लागतात म्हणून डेज म्हणून डी लिहून घेतो शॉर्टकटमध्ये. ठीक आहे, तर ही एक अशी मेथड आहे. बघा, ही एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे, साधी आणि सोपी ट्रिक आहे. बघा, ध्यानात ठेवा मित्रांनो, कसे कशा प्रकारे मी केले, काय केलंय. इंग्लिशमध्ये मॅनच्या ऐवजी मी एम लिहून घेतलेला आहे. टायमिंग म्हणजे वेळ म्हणतो ना आपण, त्याच्या जागेवर टी लिहून घेतलेला आहे. वर्क म्हणजे काम, काम म्हणून आपण डब्ल्यू लिहून घेतलेला आहे. आणि डेज, डेज म्हणजे दिवस, दिवसाचा आपण डी लिहून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा, ह्या गणितामध्ये दोन आपल्याला भाग करायचे आहेत, त्याच्यानुसार आपल्याला गणित लगेच सुटलं जाईल. बघा, 30 मजूर, आता पहिला टप्पा लिहून घ्या. आपण इथं पहिला टप्पा म्हणून आपण लिहून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारच्या गणिताला काय पद्धत करायची. बघा, 30 मजूर म्हणून इथं मी 30 केले, एमच्या खाली 30 केलं, बरोबर. 30 मजूर एक काम, काम कुठे आहे म्हणजे वर्कच्या खाली एक काम म्हणून इथं एक लिहून घेतला. बघा, एक काम दररोज 8 तास करून, किती तास करतोय तो, 8 तास, म्हणजे वेळ किती आहे त्याला, 8 तास आहे. 8 तास करून 12 दिवसात संपवतात. किती दिवस लागतात त्याला, डीच्या खाली 12, म्हणजेच 12 दिवसात संपवतात. बघा, आपला पहिला पोर्शन हा तयार झाला. आता बघा दुसरीकडे, आता आपण तोच पोर्शन पण आता आपण खाली लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या नंबरचा आता पोर्शन बघा गणिताचा पुढचा काय आहे. इथे आपला पूर्ण झाला. आता बघा पुढे बघा काय, तर तेच काम दररोज. आता काय दुसरा पोर्शन इथून चालू झाला म्हणून इथं दुसरा घ्यायचा. काय तेच काम म्हणजे काम बदललंय का हो? नाही, तेच काम आहे म्हणून तेच काम म्हणून एक आहे तर तसाच लिहून घ्यायचा. किती दररोज 10 तास, तास किती दिलाय म्हणजे वेळ किती आपल्याला दररोजचे 10 तास आहेत, बरोबर. करून 18 दिवसात, दिवस किती आहेत 18, 18 दिवसात संपवण्यासाठी किती मजूर लागतील, म्हणजे आपल्याला काय काढायचं तिथे प्रश्नचिन्ह, काय काढायचं आपल्याला तर मजूर काढायचे. तर मित्रांनो बघा आपण हा सध्या संपूर्ण पोर्शन हा लिहून घेतलेला आहे. आता आपल्याला गणित सोडवायचं आहे. तर तुमच्यासाठी एक मित्रांनो मी ट्रिक सांगतो बघा. जर अशा प्रकारचं गणित आलं, जर ह्यामध्ये कामावर बघा मी मार्क बघा केलेले आहे, वरती काम बघा खालती काम बघा. तर काम जर वेगळं वेगळं असेल, नीट बघा नीट ऐकून घ्या, काम जर दोन्ही वेगळं वेगळं असेल तर खालचं काम वरती जाईल आणि वरचं काम खालती येईल, म्हणजे छेदाच्या रूपात. बघा आता गणित आपण मांडून घेऊया. अगोदर मांडून घ्या गणित. 30 गुणिले 8 गुणिले 1 गुणिले 12 हा झाला पहिला पोर्शन. छेदात आता काय येणार खालचा पोर्शन. बघा इथे प्रश्नचिन्ह म्हणून प्रश्नचिन्ह आहे तसे मी मांडले. गुणिले 10 गुणिले 1 गुणिले 18. मित्रांनो बघा इथे एक ट्रिक काय आहे तुम्हाला ती सांगतो, ते फक्त तुम्ही आठवणी आणि ध्यानात ऐकून घ्या. बघा काम जर वेगळं वेगळं असेल तर वरचं काम खाली जाईल, खालचं काम वरती येईल. पण आपल्या या ठिकाणी काम सेम टू सेम आहे, म्हणजे जे काम पहिले जे मजूर करतात तेच काम दुसरे पण मजूर करतायत, बरोबर. म्हणून इथं काम बदललं नाही, म्हणून काम जसंच्या तसं वरचं खाली खालचं वर करायची गरज नाही. ठीक आहे, ध्यानात ठेवा. पुढच्या गणितात मी तुम्हाला सांगेल की काय करायचं आणि कुठं काय बदलायचं ते. तर ठीक आहे, आता याचा भाग तुम्ही लावून घ्या. इथे प्रश्नचिन्ह तुम्ही टाका किंवा नका टाकू, त्याला काय प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे हे आपण काढून टाकू. ठीक आहे, आता बघा भाग लावून घ्या. बघा 10 1 10, 10 त्रिक 30. ठीक आहे, आता इकडे बघा अजून कुठं भाग जातोय, 3 1 3, 3 सक 18, बरोबर. आता बघा अजून कुठं भाग जातोय का बघा, 6 1 6, 6 दुनी 12, बरोबर. खाली भाग किती आले 1 1 1, म्हणजे खालचा विषय क्लोज झाला. आता वरती भाग किती राहिले, इथे 8 राहिले आणि इथे 2 राहिले. ह्या दोघांचा काय होणार आहे आता गुणाकार, किती झाला गुणाकार, 8 दुनी 16. हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर आपल्याला मजूर किती लागणार आहेत, तर आपल्याला 16 मजूर लागणार आहेत. पर्यायामध्ये बघा 16 पर्याय कुठं आहे का बघा, तिसऱ्या नंबरचा पर्याय हा 16 आहे. अशा प्रकारे तुम्ही गणित सोडवू शकता.
बघा मित्रांनो, दुसऱ्या नंबरचे गणित आहे. 45 मजूर रोज 6 तास काम करून 25 टेबल 15 दिवसात तयार करतात, तर रोज 9 तास काम करून 20 टेबल तयार करण्यास 30 मजुरांना किती दिवस लागतील? पर्याय बघा, पहिला 12, दुसरा 14, तिसरा 30 आणि चौथा 20. मित्रांनो आता बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला स्टेप बाय स्टेप पहिला आणि दुसरा पार्ट प्रथम लिहून घ्यायचा आहे. तर बघा पहिल्यांदा लिहून घ्या. काय करणार, मॅन म्हणजेच माणसं, बरोबर आहे का? मॅन पॉवर, बरोबर, एम, नंतरनी टायमिंग म्हणजे टी, नंतरनी वर्क म्हणजे डब्ल्यू आणि डेज म्हणजे दिवस. हा आपला पहिला पार्ट आहे, लिहून घ्या. मॅन पॉवर किती आहे? 45 मजूर, म्हणून 45 मजूर आपण लिहून घेतले. बघा रोज किती, 6 तास काम, म्हणून 6 वेळ आली. किती, 25 टेबल, म्हणजे काम किती होतंय दररोजचं, 25 टेबल काम होतंय. आणि किती दिवसात संपवतात, तर 15 दिवसात संपवलं जातंय, म्हणून हे झालं. हा झाला पहिला पार्ट आपला कंप्लीट. आता दुसरा पार्टसाठी परत तीच लिहून घ्या. बघा एम, टी, डब्ल्यू आणि डी. आता बघा गणितामध्ये दुसरा पार्ट कुठून चालू झाला, इथून. तर रोज 9 तास, 9 तास म्हणल्यावर टायमिंगच्या इथं येणार, बरोबर. 9 तास काम करून 20 टेबल म्हणजे वर्किंग किती झालं, 20 टेबल तयार करण्यास 30 मजुरांना, मजूर किती आहेत बघा, 30 मजूर आहेत, किती दिवस लागतील, सॉरी हा, 30 मजूर किती दिवस लागतील. बघा मित्रांनो, आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी मगाशी एक ट्रिक सांगितली होती. काय सांगितली होती? ही ट्रिक सर्रास तुम्ही ध्यानात ठेवायची. वाटलं तर तुम्ही लिहून घ्या. जर काम वेगळे असेल तर खालचे काम वर व वरचे काम खाली लिहून घ्यावे. बघा आता याच्यात बघा, आता काम वेगळं वेगळं आहे का बघा. वर्क म्हणजेच काम, बरोबर. हा जो कॉलम मी जो आता आखलाय ह्याच्यात बघा काम वेगळं वेगळं आहे का बघा. इथे 25 टेबल आहेत आणि इथे 20 टेबल आहेत, म्हणजे काम काय आहे, वेगळं वेगळं आहे. म्हणजे खालचं काम वर जाणार, वरचं काम खाली येणार. आता मांडून घ्या पहिल्यांदा. बघा 45 गुणिले किती येणार, 6 गुणिले किती. आता इथे 25 आपण इथे घेऊ शकतो का नाही. आता आपण काय करणार, काम बदललं म्हणून खालचं काम वर घेणार, म्हणून 20 इथे घेणार, बरोबर. आणि पुढचे आहेत तसे 15 घेणार, बरोबर. छेदात बघा किती येणार, 30 गुणिले 9. आता 20च्या ऐवजी आता किती घेणार, 25, का तर खालचं काम आपण वर केलं आणि वरचं काम खाली घेतलंय, म्हणून आता गुणिले 25 झालं. बघा आता फक्त भाग लावला की तुम्हाला डायरेक्ट उत्तर मिळेल. ट्रिक फक्त एवढे तुम्ही ध्यानात ठेवा. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जर मांडून घेतलं तर बघा आता फक्त आता भाग लावायचा आणि भाग लावला की तुम्हाला ऑटोमॅटिक उत्तर निघून जाईल. आता भाग लावा. बघा 15च्या पाड्यात किंवा 5च्या पाड्यात 30 आहेत, बरोबर. आता लावा तुम्ही 15ने लावू शकता किंवा 30ने लावू शकता, कशाने तुम्हाला ज्यांनी सोपा होईल त्याने भाग लावा. तर मी आता 5ने भाग लावतो, ठीक आहे. 5 सक 30, 5 नव्वे 45, बरोबर. 6 1 6, ह्या 6ला 6 गेली, ठीक आहे. बघा ह्या 9ला हा 9 गेला म्हणजे इथे 1 आला, बरोबर. आता बघा 5 5 25 आणि 5 चौक 20, 5 1 5, 5 त्रिक 15. बघा आता खाली 1 1 1 1 1 राहिला आणि वरती इथे 4 आहेत, इथे 3 आहेत, म्हणजे किती झाले 4 गुणिले 3 म्हणजे किती 4 त्रिक 12. हे आलं आपलं उत्तर. पर्याय बघा 12, म्हणजे पहिलाच पर्याय हा आपला निघालेला आहे. मित्रांनो, तुमचे एकदा जर का हे भाग लावण्याची पद्धत व्यवस्थित झाली की तुम्हाला उत्तर हे पटकन निघतं. त्याच्यामुळं प्रकरण थोडंसं अवघड आहे, गणित थोडेसे तुम्हाला अवघड वाटतील, पण सोडवण्यासाठी खूप सोपी आणि साधी ट्रिक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे उत्तर काढू शकता. बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचे गणित आहे. अमित एक काम 6 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास सुरेशला 5 दिवस लागतात. दोघांनी एकत्रितपणे काम करण्यास सुरुवात केल्यास किती दिवसात ते काम पूर्ण होईल? प्रश्न पुन्हा एकदा बघा. अमित एक काम 6 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास सुरेशला 5 दिवस लागतात. दोघांनी एकत्रितपणे काम करण्यास सुरुवात केल्यास किती दिवसात ते काम पूर्ण होईल? पर्याय बघा, पहिला पर्याय बघा, पुढे 2 7 छेद 11, पुढे 2 8 छेद 11, तिसरा बघा पुढे 2 9 छेद 11, चौथा बघा पुढे 2 10 छेद 11. मित्रांनो, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येते त्यावेळेस काय करायचं बघा, त्याच्यासाठी एक साधी आणि सोपी ट्रिक आहे बघा. पहिल्यांदा मांडून घ्या की कोण कोण किती किती दिवस काम करतंय, बरोबर. बघून घ्या, इथं मी अमित लिहितो आणि इथे सुरेश लिहितो. अमितला काम करायला किती दिवस लागतात? 6 दिवस. आणि सुरेशला काम करण्यास किती दिवस लागतात? तर 5 दिवस, बरोबर. आणि नंतरनी ह्या दोघांनी एकत्रित काम केल्यास किती दिवस लागतील, म्हणजे ह्या दोघांची काय होणार आहे हो, बेरीज होणार आहे कामाची, बरोबर. म्हणजे एकत्र काम करणार आहेत ना दोघं मिळून. तर बघा ह्या वेळेस साधी आणि सोपी ट्रिक आहे, एकदम ध्यानात ठेवा. बघा ट्रिक एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे. काय करणार, अमित आणि सुरेश, बरोबर, हे दोघं जण अमितला 6 दिवस लागतात आणि सुरेशला 5 दिवस लागतात. ह्या दोघांची काय करायची बेरीज, ह्यांच्या दोघांच्या कामाची काय करणार आपण, बेरीज करणार. आणि वरती अंशामध्ये काय करणार, ह्या दोघांच्या कामाचा गुणाकार करणार.
बघा ट्रिक काय आहे, ट्रिक बघा मी काय सांगितलंय, ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येईल तुम्ही काय करणार, दोघांच्या कामाची जी पहिल्यांदा बेरीज ती छेदात लिहून घेणार आणि अंशामध्ये दोघांच्या कामाचा गुणाकार लिहून घेणार, बरोबर. आता सोडवा, पुढे काय होणार, 6 5 11 आणि 6 पंचे 30. बघा हे आपलं उत्तर आलेलं आहे. उत्तर आता असं आलंय, पण आता तुम्ही म्हणाल इथे तर 11 आहेत पण इथे 30 कुठेच नाही, मग आता त्याला काय करणार, आता तुम्ही ह्याची पहिल्यांदा फोड करून घ्या. बघा काय होऊ शकते फोड, 11 11 1 11, 11 2 22, बरोबर 22 उरतात किती 8, म्हणजे पुढे 2 येतील, बरोबर. म्हणजे बघा तुम्हाला साधे आणि सोपी करून देतो, 11 1 11, 11 2 22, 22 अधिक 8 म्हणजे 30. म्हणजे काय होतो, 2चा आणि 11चा गुणाकार होतो आणि वरच्याची बेरीज केली जाते, बरोबर. बघा 11 2 22, 22 अधिक 8 30, म्हणजे किती उत्तर येतं आपले 30 छेद 11. आता बघा पुढे 2 8 छेद 11 ह्याच्यात पर्यायामध्ये कुठे आहे का, पुढे 2 8 छेद 11. बघा हे गणित आपण कसं काढलं, अशा प्रकारे साध्या आणि सोप्या ट्रिकनं तुम्ही हे गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो चौथ्या नंबरचे गणित आहे. प्रमोद व रमेश हे दोघे एकत्रितपणे एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. प्रमोद हा स्वतंत्रपणे तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर रमेश ते काम किती दिवसात पूर्ण करेल? पर्याय बघा, पहिला पर्याय 12, दुसरा 15, तिसरा 16 आणि चौथा 10. गणित पुन्हा परत बघा मित्रांनो, मगाशी कसं गणित होतं आणि आत्ता कसं फिरवून दिलंय गणित, थोडासा बदल आहे, पण पुन्हा एकदा मी सांगतो बघा. प्रमोद व रमेश हे दोघे एकत्रितपणे एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. प्रमोद हा स्वतंत्रपणे तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर रमेश ते काम किती दिवसात पूर्ण करेल? मित्रांनो गणित समजलं ना की उत्तर ऑटोमॅटिक निघतं. आता मगाशी दोघांनी एकत्रित मिळून किती दिवसात पूर्ण होईल हे आपल्याला काढायचं होतं ना. आता त्यांनी काय सांगितलंय की ऑलरेडी दोघं जण एकत्रितपणे काम करतायत, किती दिवसात पूर्ण करतायत, 6 दिवसात. त्यातला एक जण म्हणजेच प्रमोद काय एकट्याने जर कामाला जर सुरुवात केली तर 15 दिवसात लागतायत, तर रमेशला एकट्याला ते काम करायला किती दिवस लागणार आहेत, म्हणजे आता एकट्या एकट्याचं काम काढायचं आहे, बरोबर. आता दोघांचं ऑलरेडी एकत्र काम दिलंय, किती दिलंय, 6 दिवस. तर बघा आता इथे लिहून घ्या, प्रमोद अधिक रमेश एकत्रित काम करायला त्यांना किती दिवस लागतात, 6 दिवस लागतात, बरोबर, दोघांना. आणि प्रमोदला एकट्याला किती दिवस लागतात बघा, प्रमोदला एकट्याला 15 दिवस लागतात, बरोबर. आता ह्याच्यात एक ट्रिक आहे. आता मगाशी जसं ट्रिक सांगितली तसंच अगोदर छेदात तुम्ही काय करणार, दोघांची मगाशी आपण एकत्र काम काढायचं म्हणून काय केली होती, बेरीज केली होती. आता ऑलरेडी दोघांचं एकत्र काम चालू झालेलं आहे बघा, आणि 6 दिवसात त्यांनी कंप्लीट पण केलेलं आहे. मग आता इथं बेरीज होईल का हो? आता इथं बेरीज न होता आता काय होणार, एकट्याचं ऑलरेडी काम दिलंय, दुसऱ्याचं काढायचं, म्हणजे एकाचं आहे आणि दुसऱ्याचं काढायचं म्हणजे काय होणार, वजाबाकी होणार. ऑलरेडी एकाचं काम दिलंय, मग आता मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करा, किती, 15 वजा 6, आणि वरती अंशामध्ये ह्या दोघांचा कामाचा गुणाकार जसाच्या तसाच राहील, बरोबर. मगाशी काय केलं होतं, एकत्रित काम करायचं म्हणून बेरीज केली होती. आता एकत्रित काम ऑलरेडी त्यांनी केलंय, पण एकाचं काम करायला 15 दिवस लागतात तर दुसऱ्याला किती दिवस लागतात, म्हणून काय करणार आपण, वजाबाकी करणार. ठीक आहे, आता सोडून घ्या बघा किती झाले, इथे लिहून घेतो मी आहे तसं, आणि खाली 15 वजा 6 किती झाले, 9. आता भाग लावून घ्या, तुम्हाला उत्तर लगेच सापडेल बघा. 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 3 एके 3, 3 पाची 15. बघा खाली एकच राहिला, वरती आता दोघा जणांचा कोण 5 आणि 2 यांचा गुणाकार राहील, 5 गुणिले 2 बरोबर तुमचं उत्तर किती आलेलं आहे, 10. बघा पर्याय चौथा नंबरचा पर्याय. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट ट्रिकने उत्तर सोडवू शकता. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. मित्रांनो धन्यवाद.